पुसद शहर पोलीस वसाहत समोर पुसद नगरपरिषद प्रशासनाने लाखो रुपये लावून आठवडी बाजारात भाजी विक्रेत्यासाठी भाजी मार्केट बनविले. लाखो रुपये खर्च करून भाजी मार्केट बांधलेल्या गाळ्यात आंबट शौकीनांनी इथेच दारूचे आस्वाद घेऊन संडासाचे माहेरघर बनवून ठेवले आहे. यातही गंभीर बाब म्हणजे या पीडित गाळ्यात रात्रभर अवैध धंदे चालत असल्याचे सूत्राचे म्हणणे आहे. परंतु पुसद नगरपरिषद प्रशासन झोपेचे सोंग घेऊन तो मी नव्हेच पवित्रा घेतल्याचे दिसते. यात नगर परिषदच्या मुख्य अधिकाऱ्यांनी लक्ष घालणे महत्त्वाचे आहे, अशी मागणी पुसद शहरातील जनतेने केली आहे.